बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 350व्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त वर्षभर उत्सुकता लागून राहिलेली wagh nakh कडक बंदोबस्तात साताऱ्यात आणण्यात आली. या वाघनखांच्या स्वागताचा दिमाखदार सोहळा आज पार पडणार आहे. यात जिल्हा स्तरावर महानाट्याचं आयोजन, छत्रपती शिवाजी महाराजांशी निगडीत घटना, स्थळं, महनीय व्यक्ती यांच्यावर आधारित 13 विशेष टपाल तिकिटांचं अनावरण करण्यात येणार आहे. 7 महिने ही wagh nakh Chhatrapati shivaji maharaj वस्तू संग्रहालयात असणार आहेत. जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकांना या वाघनखांचं दर्शन घेण्याची संधी मिळणार आहे. लंडन येथील व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट वस्तू संग्रहालयातून आणलेली wagh nakh शिवभक्तांना आज दिमाखदार सोहळ्यानंतर पाहता येणार आहेत. या ऐतिहासिक घटनेचं स्वागत करण्यासाठी सातारा जिल्हा सज्ज झालाय. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सुजित आंबेकर आपल्या सोबत आहेत. सुजित, छत्रपती शिवाजी महाराजांच्या 350व्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त आता उत्सुकता लागून राहिलेली आहे. wagh nakh देखील बंदोबस्तात साताऱ्यात दाखल झालेली आहेत. काय अधिक माहिती आहे, कशा प्रकारची तयारी या कार्यक्रमाची करण्यात आलेली आहे?
छत्रपती शिवाजी महाराजांची शिवकालीन wagh nakh ही वेळेआधीच 2 दिवस आधीच साताऱ्यामध्ये दाखल झालेली आहेत. साताऱ्यामध्ये भव्य दिव्य अशी तयारी करण्यात आलेली आहे. मी सातारच्या शिवतीर्थ इथं उभा आहे. या शिवतीर्थाला फार ऐतिहासिक महत्त्व आहे. हे जे शिवतीर्थ म्हटलं जातं, या शिवतीर्थाचा महाराष्ट्रात नाही की भारतामध्ये एकमेव असा जो पुतळा आहे तो पुतळा म्हणजे तोफेचा पुतळा आपण बघू शकता. या पुतळ्याच्या बरोबर खाली उभा आहे. या संपूर्ण परिसराचं फार मोठ्या प्रमाणात सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. आज सातारा जर म्हटलं तर आज सगळ्या सातारला शिवकालीन रूप देण्यात आलेले आहे. बहुतांश ठिकाणी भगवे झेंडे लावलेले आहेत, कमानी लावलेले आहेत आणि सातारकर ही फार उत्सुक आहेत की त्यांना कधीही शिवाजी महाराजांची जी शिवकालीन wagh nakh आहेत ही बघायला मिळणार. दुसऱ्या बाजूला जर एक बाजू म्हटली तर या ज्या wagh nakha आहेत या वाघनखांबद्दलची काही कॉन्ट्रोवर्सी पण आहे, त्याचीही फार मोठ्या प्रमाणात चर्चा आहे की ही wagh nakh खरी आहेत का खोटी आहेत. त्याच्यामुळं एक संभ्रमावस्था काही लोकांमध्ये आहे. मात्र सातारचे जे दोन्ही छत्रपतींचे वंशज आहेत, शिवेंद्रराजे आणि उदयनराजे, यांनी संपूर्ण साताऱ्यामध्ये स्वतःचे बॅनर्स असतील, त्यांच्या कार्यकर्त्यांना सगळीकडे भगव्या पताका वगैरे लावलेल्या आहेत. त्यामुळं सातारकरांच्या रूपाने म्हणजे हे दोन्ही राजे या वाघनखांचं फार उत्स्फूर्तपणे स्वागत करताना आपल्याला दिसत आहेत. किरण,
अगदीच धन्यवाद सुजित, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.